पैठण येथे कहार समाज युवा प्रतिष्ठानच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. कहार समाज युवा प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित 10वी व 12वी बोर्ड परीक्षेत यश मिळवणाऱ्या विद्यार्थी व विद्यार्थिनींच्या सत्काराचे व करिअर मार्गदर्शनाचे आयोजन पैठण येथील कहार समाज मंदिर, कहार गल्ली येथे करण्यात आले होते. कार्यक्रमाला प्राध्यापक स्वामी बोबडे व श्री चिराग फारुकी यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्री दुर्गादास गव्हाणे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक हे होते. 10वी व 12वी गुणवंत विद्यार्थ्यांना ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाला श्री ताराचंद गव्हाणे, सेवानिवृत्त उपजिल्हाधिकारी श्री रघुनाथ घुंगासे, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी श्री रघुनाथ इच्छैया, जिल्हाध्यक्ष कहार समाज संघ श्री रमेश लिंबोरे, तालुका अध्यक्ष पत्रकार संघ श्री उमेश पंडुरे, शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी श्री नंदकुमार चव्हाण, दैनिक पुण्यनगरी श्री गौतम बनकर, जिल्हाध्यक्ष धनगर समाज श्री ज्ञानेश्वर लिंबोरे, पोलीस एट सुभाष खडसन, सचिव वकील संघ पैठण श्री अर्जुन गव्हाणे, महावितरण अधिकारी श्री दीपक लिंबोरे, पत्रकार eight Pradeep Gaikwad, advocate Ganesh Shinde, advocate Umesh Pandure, Shri Sachin Abhang, Ramdas Limbore यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कहार समाज युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट रमेश गव्हाणे, सचिव मच्छिंद्र गव्हाणे, उपाध्यक्ष मोतीलाल घोंगासे, कोषाध्यक्ष गोरख घटे, प्रमोद कुंढारे, नंदू घटे, तुळशीदास घटे, भाऊसाहेब भुकेले, कृष्णा पठाडे, सोमनाथ गव्हाणे, काशीनाथ पठाडे, राधू घटे, प्रभाकर गव्हाणे, सुभाष गव्हाणे आदींनी परिश्रम घेतले. वृत्तसंकलन दीपक लिंबोरे, पैठण.